ऐसा जन्म लाभावा, देह चंदन व्हावा, आयुष्य संपलं तरी सुगंध दरवळत राहावा, अशा उक्तीप्रमाणे साहिलने आपल्या संपूर्ण जीवनामध्ये फक्त आणि फक्त एक ध्येय समोर ठेवून प्रयत्न करत राहिला. आणि मग कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते, त्यातूनच यश मिळत असतं. यश म्हणजे असं की एखाद्या झाडाला येणारं फळ नाहीये, यश म्हणजे अशी एखादी वेल नाहीये, यश मिळवणं म्हणजे अगदी सहज दुकानात गेलो आणि किलोभर घेऊन आलो असा प्रकार नाहीये. तर यशाची परागंध आणि सुगंध चाखायचा असेल तर अनेक संघर्षाच्या पायऱ्या तुडवत पुढे जाव्या लागतात. कित्येकदा पराभवाचे अनेक झोलके आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या घटना घडवत असतात. पण यामधून जो स्वतःला ठाम ठेवतो, यामधून जो स्वतःला ओळखतो, यामधून जो स्वतःची जिद्द, प्रयत्न यांना धार देतो, येणाऱ्या संकटाशी दोन हात करण्याची बाजू आणि उमेद ठेवतो, यश त्याच्याकडे जातं. कारण झाडावरून प्राजक्त ओघळतो याचा अर्थ असा नाही की त्याला इजा होत नाही, परंतु खऱ्या अर्थानं यश मिळवण्याचा शॉर्टकट आजही या जगात कुठेही उपलब्ध नाहीये. आज आम्हाला सगळ्यांना कौतुक वाटतं की सय्यद साहिल शहाबुद्दीन यानं मानूर गावचा नावलौकिक गगनामध्ये नेऊन भिडवला, तो आज उपविभागीय अधिकारी या पदावरती जाऊन ठेपलेला आहे. हे मागच्या पिढ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. मागच्या मुलांनी यामधून काय घ्यावं, आज बरीचशी मुलं समोर आहेत. कधी काही विद्यार्थीमध्ये असताना आम्हाला हे समजत नाही, पण साहिलचं कौतुक यासाठी करावं लागतं. मी कोणत्या कुटुंबात जन्माला आलो ते महत्वाचं नाही, माझी आर्थिक परिस्थिती कशी आहे तेही महत्वाचं नाहीये, मला कोण सहकार्य करतंय तेही महत्वाचं नाहीये, बस मी ठरवलंय की मला काय करायचंय आणि मी ते करणारच अशा उमेदीवरती त्यांना आज ही झेप घेतलेली आहे. हे करत असताना या मधला जो त्याचा संघर्षाचा टप्पा आहे तो आम्हाला ऐकायचा आहे. तो खरा भव्य नागरी सत्कार आहे. आम्ही सत्कार तर करणार आहोतच, पण आज त्याचा सत्कार सार्थ कधी ठरणार आहे की त्याच्या विद्यार्थी दशेची सुरुवात त्यानं कशी केली आणि आज तो विभागीय उपविभागीय कृषी अधिकारी इथपर्यंत कसा आलेला आहे, हा जो त्याचा प्रवास आहे हा प्रवास आम्हाला ऐकायचा आहे आणि त्यासाठी आज आम्हाला आमचा सगळा वेळ द्यायचा आहे. आम्हाला तर प्रत्येक वेळी काम आहे, लक्षात घ्या. पावसाचे थेंब जमिनीवर पडतात, पण त्या सगळ्या थेंबांना मोती होण्याचं भाग्य मिळत नाही. यामध्ये पडणारे काही थेंब समुद्रामध्ये असतात, समुद्रात पडणारे थेंब हे समुद्र होतात, पण ज्यांना शिंपल्यामध्ये जाण्याचं भाग्य मिळतं ते खऱ्या अर्थानं मोती होतात. तर म्हणून म्हटलं जातं की पानावर पडणारा थेंब टिकला तर तो दव आहे, बिंदू आहे, आणि जर नाही टिकला तर तो माती आहे. असं साहिलनं त्याच्या अभ्यासरूपी शिंखल शिंपल्यातून त्याच्या जीवनाचा मोती केलेला आहे. मला वाटतं एकदा जोरदार टाळ्यामध्ये आपण साहिलचं कौतुक करूया. तुझ्या या यशाबद्दल हा आमचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.